Guys बघा आता आज हे बघा कट्ट्याचं काम झालं आणि घराचं दाखवतो तुम्हाला. हे बघा हे सगळं आज पसारा सगळा स्वच्छ करणार आहे. गवंड्यांचं आणि गिलावाल्यांचं काम झालेलं आहे, तर स्वच्छ करून सगळं हे बघा कट्टा किती सुंदर केला आहे. आणि कसा झाला आहे तुम्ही सांगा. कसं आम्ही फरशी का बसवलं नाही तर आपलं शेताचं वातावरण आहे आणि शेताच्या वातावरणात फरशी हे नको वाटते. बाहेरचं प्लेन असं जरा खरबरीत असलं ना पायाला तर पाय पण घसरणार नाही आणि पावसाळ्यात पण बरं आहे तेवढंच. असं बाहेरचा परिसर जरा स्वच्छ दिसतोय ना, म्हणून आम्ही फरशी काय घातली. आणि मुलंही खेळणार, चुकून पाय घसरला तर खाली पडणार. हे असं सिया विहान असतात त्यांच्यासाठी असं सगळं खरबरीत वातावरण ठेवलं आहे बाहेरचं. हे बघा का की तिथं पोरच्यावर एवढं चिकणं झालं आहे ना, तर त्या चिकण्यामुळे थेंबर पाणी सांडलं तर त्यांची काळजी करत बसायला लागते. तर हे बघा, हे बघा हे सगळा पसारा आहे. तर आज सगळा जाणार आहे पसारा, जिकडं तिकडं लावतो आणि सगळं स्वच्छ झाडून झुडून काढतो. आता ही कागदं घडी करायचं चाललं आहे. बघा काका थांबल्यात. तर चला आता हे कागदं एवढी घडी करून, हे कागद आम्हाला लई कामाला आला. म्हणजे जसं पाऊस येईल या माल असा काही कालवला या असं माल काय हातरायचा असला तर आम्हाला स्लाबवर पण ह्या कागदांनी लई मदत केल्या. म्हणून आता हे पण आता जपून ठेवायला लागणार आहे. कसं खराब झालं तरी स्वच्छ धुवून धावून ठेवलं ना भरून, आता आत्ता सध्या मी अशीच ठेवणार आहे. आणि नंतर मग जरा फरशा वरशा झाल्या की मग त्यावेळी स्वच्छ धुवून वाळवून घडी करून एका पोत्यात भरून लपटून ठेवलं ना मग आपल्याला कामाला येतं. तर चला आता काका आणि मी घडी करतो, त्यानंतर जरा आणि पाणी मारायला लागणार आहे. बघा आता ही कागद व्यवस्थित घडी करून ठेवल्यामुळं किती बघा जागा किती कमी झाली बघा. आणि असं मोकळं ठेवलं असतं ना तर असं घरभर पसारा दिसला असता. त्यामुळे आता ही सगळं पोटमाळ्यावर जाणार आहे. हे बघा आता पोटमाळा स्वच्छ केलेत, तिथं वरच्यावर एकाकडं हां ह्या साईडलाच ठेवा आपल्या ह्या कोपऱ्याला. ती समोरचा पोटमाळा असाच ठेवायचा. बॅनर स्वच्छ धुतलेले असतात का नाही, आपल्याला हातराई करायला वर घडी करून ठेवलं, हां तिथं ठेवून आडवं घडी करून ठेवलं की आपलं आलं हातरलं बसलं आहे का नाही. ती साईडची ती स्वच्छच ठेवायची तेवढी पोटमाळा. तर चला आता गाईज अजून आता हे आता कुंड्या बघूया वर नेऊन मी म्हणत्या वर ठेवूया.
पत्रा नाही का तिकडे?
हां पत्रा नेऊया की, पत्रा नेऊया. ती आत्ता सावलीतच ठेवायच्या मागं, आत्ता सावलीत काय ठेवायचं सांगते, ऊन आहे कधी आपण एक दोन दिवस नाही आलो तर मागं सावलीत राहत्यात.
कुंड्यावर न्यायच्या उद्या. पाणी मारलं ना उद्यावर. पत्रा नाही तिकडे.
चाल तर बघा आता हे बघा कसं स्वच्छ धुवून घेतलं सगळं आणि पाणी पण मारलं, जरा पाणी नव्हतं इथं तेव्हा पाणी पण मारलं. हे बघा सगळं म्हणजे घरात आलं का नाही सगळं पीही लागत होतं, सिमेंटचं सगळं पायाला लागत होतं ना, तर सगळं वर ठेवला पसारा, बाकीचं सगळं बाहेर जाऊ दिला. सगळी वाळू जी होती ना भरून जिथं खड्डा आहे तिथं टाकलं आणि स्वच्छ धुवून घेतलं एकदाशी, म्हणजे जर चालताना का आपल्याला सिमेंट पायाला लागणार नाही. त्यामुळे हे बघा रूम चांगले चकाचक केल्या, कट्टा पण स्वच्छ धुवून घेतला. हे बघा कट्टा, पाणी पण मारलं म्हणजे नवीनच, ही कालच केलेला. हां किती उद्या का भरायचं आपण.
आणि स्वच्छ धुवून घेतला. हे म्हणजे पाणी पण मारायचं होतं आणि स्वच्छ धुवून पण निघाला. हो, इथं काय झालं हो? असं सगळं स्वच्छ असं असं जातं आहे, ते वाळून जाते.
आत लय पाणी साठलं.
सिमेंटनं काय होतं आहे, घाण दिसते ना सगळं.
कसं वाळून झालं? इथलं पाणी बंद झालं.
होते की ते नंतर करायचं. वर फरशी करून तिकडं मागं सोडायचं पाणी. माती दिसते पावसात तेवढा चिखल होणार शेतात. शेतातला एरिया आहे म्हणल्यावर पावसाळ्यात चिखल असतोच असतो. तर आपण हे जर काय धुवायचं म्हणलं या स्वच्छ करायचं म्हणलं तर हे आपलं पाणी पाईपचं एक साईडला काढून टाकायचं. म्हणजे सर बादली दोन बादली पाणी टाकलं ना तर स्वच्छ सगळं फरशी होऊन जातं, क्लीन फरशी घातल्यावर, फरशी लावल्यानंतर. तर आता सगळं झालं बघा. हे चुलीचा एरिया पण स्वच्छ केला सगळा आणि तेच की आतलं केलं आहे सगळं.
आत जा, आतल्या खोलीत दाखव.
हे बघा, झाडांना पाणी पण मारलं आणि जी जळण होतं ती एका साईडला आपलं पोत्यात भरून ठेवलं तिथल्या तिथं. कधी तर चहा करायला लागतो आहे ना आल्यानंतर, काम चालू असलं की चहा करायला लागतो त्यांना. तर इथं काय नाश्त्याला चहाला जवळ जाता येत नाही, त्यामुळे ते चहाला हे मग आम्हालाच चांगलं वाटत नाही, म्हणून मग आपलं चहाची जुळणी ठेवतो आहे आपलं करून, चायपत्ती साखर आणि आपलं चुलीवर करून देतो आहे त्यांना. तर आता जेवायला बसतो आम्ही. आता झालं काम, किती वाजल्या बघूया आता. आता भूक लागले, आता 2 सव्वा 2 झाल्या. नंतर मग हे आता उद्या काय करणार, हे सगळी वाळू एका पोत्यात भरून ठेवणार एका साईडलाच, हे सगळी क्रेशर पण एका साईडला ठेवणार, कारण की टॉयलेट बाथरूमचं काम आहे, तिथं सिमेंट लागणार आहे. आणि फरशीच कसा जरा थोडे दिवस थांबून मग फरशी घालणार आहे आम्ही. फक्त हे बाहेरचं सगळं एकसारखं करून घेतलं एकदाशी. आणि म्हणजे मातीत जे माल आता पावसाळ्यामुळं काय झालं असतं, सगळा माल मातीत गेला असता, त्यामुळे आम्ही आता फरशीचं काम थांबवलं आहे. आणि हे सगळं माल सगळा पोत्यात भरून तिथे एका जागेला ठेवणार आणि दारातलं पण स्वच्छ करून घेणार. बघू जर काय पेरायचं या काय लावायचं असलं तर तुम्हाला नक्की दाखवू. हे बघा, हे ते ट्राली अडकली होती ना इथं वाळूच्या ह्याच्यात, तर हे सगळं असं झालं होतं. तिथं कसं झालं का नाही, ट्रॅक्टर काढताना हे तेवढं म्हणजे खड्डं झाल्यात, तर इथं सुद्धा तसंच झालं होतं. मग त्या दिवशी आम्ही सगळं भरल्यानंतर हे बघा क्रेशर भरल्यानंतर का नाही जिथं जिथं पत्र्यावर जी होती ना मातीची मिक्स झालेली ती तिथंच टाकून खड्डा मुजवला. आणि इथं पण थोडं खड्डा झाला होता आणि पाणी पण साठलं होतं. आणि तिथं जे तसं खड्डा आहेत ना तेच इथं पण असं चाक रुतून होल अशी गटरीसारखं झालं होतं. मग ते सगळं केले आता. आता हे सगळं उद्या करतो, उद्या तुम्हाला दाखवते इथली स्वच्छता, त्यानंतर मागची स्वच्छता होणार आहे.